आज आपण पचायला हलके आणि दिवसभर पोटभरीचा पदार्थ असे मऊ, जाळीदार, खमंग, खुसखुशीत खूप सोप्या पद्धतीने आज मिश्र डाळीचे आप्प्यांची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. एकच फर्मेंट केलेल्या पिठापासून तुम्ही तीन ते चार प्रकारचे इथे नवीन रेसिपीसुद्धा तयार करू शकता. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथे बघू शकता एकूण एक आपले मऊसूद आणि जाळीदार आप्पे तयार झाले आहेत. वरून स्पॉन्जी असे दिसत आहेत.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने, Mane recipe Solapur मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
इथे मी साडेतीन वाटी रेशनच्या तांदळाचा वापर केला आहे. तर इथे साडेतीन वाटी मोजून रेशनचे तांदूळ घेतले आहेत. त्याच वाटीच्या प्रमाणे एक वाटी इथे मी उडीद डाळ घेतली घेतली आहे आणि याच वाटीच्या प्रमाणे इथे पाऊण वाटी मी हरभरा डाळ घेतली आहे आणि याच वाटीच्या प्रमाणे देखील मी तुरीची डाळ देखील पाऊण वाटी घेतली आहे आणि इथे मुगाची डाळ देखील मी अर्धी वाटी घेतली आहे, म्हणजे पाऊण वाटीच्या कमी अर्धी वाटी अशी घेतली आहे. तर इथे साडेतीन वाटी तांदूळ आणि आपलं डाळी मात्र त्याहून जरा जास्त घेतले आहेत. साडेतीन चारच्या आसपास इथे डाळे घेतले आहेत. डाळे हे आपल्या शरीराला अतिशय प्रोटीन देणारे आणि फायबर देणारे पदार्थ आहेत. तर इथे तांदळाचा वापर मी जरा कमी केला आहे. तांदूळ आणि डाळ मी पाच ते सहा पाण्याने अगदी स्वच्छ होईल इथपर्यंत त्याला धुवून घेतले आहे. तर इथे बघू शकता चार ते सहा तास मी इथे डाळ आणि तांदूळ भिजत घातले होते आणि डाळ आणि तांदूळ देखील छान फुलले आहेत. तर इथे बघू शकता तांदूळालाही तांदळाचं पाणी देखील पांढरं शुभ्र असं राहिलं आहे आणि अगदी तांदूळ देखील छान फुलले आहेत. तर हाताने देखील जरी मोडले तरी ते लगेचच तुटत आहेत, इतके छान आपले तांदूळ फुलले आहेत. तर इथे बघू शकता मी एक मिक्सरचं भांडं घेते, त्यामध्ये सुरुवातीला आपण तांदूळ वाटून घेणार आहोत. तर इथे मी सगळे तांदूळ घेतले आहेत आणि मिक्सरचं मोठं भांडं घेतल्यामुळे माझं एवढं जे तांदूळ मी भिजवलं होतं ते संपूर्ण तांदूळ या मिक्सरच्या भांड्यात मावला आहे. अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची तांदळाची. तर इथे बघू शकता, तर इथे बारीक अशी पेस्ट तयार झाली होती, पण एखादे त्यामध्ये तांदळाचे काही जाडसर कण राहिले होते, म्हणून त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून छान स्मूद असं बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे तांदळाची. तर इथे आपण एका पातेल्यात काढून घेतलं आहे. तर आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ जी आपण छान फुलून घेतलेली भिजवलेली डाळ होती ती यामध्ये घालून घेणार आहोत. डाळ इथे जास्त झाली असल्यामुळे मी ते दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही आप्पे करचाल ना तर चवीला एक नंबर आणि फायबर आणि प्रोटीनयुक्त दिवसभराचा पोटभरीचा पदार्थ इथे आपण आज बनवून घेणार आहोत किंवा तुम्ही शाळेच्या मुलांना डब्याला सुद्धा हे आप्पे अशा पद्धतीचे करून देऊ शकता. तर आपण याची पेस्ट अगदी बारीक अशी तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी बारीक अशी पेस्ट मी डाळीची तयार करून घेतली आहे. हवं तर मी थोडंसं पाणी देखील घालून घेतलं आहे. जे आपण डाळ भिजवली होती पाण्यामध्ये तेच पाणी इथे मी अर्धी वाटी पाणी घालून छान स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. तर इथे पातेल्यामध्ये घातल्यानंतर डाळ आणि तांदळाची छान पेस्ट एकजीव करून घ्यायची आहे. तर इथे दुसऱ्या बॅचमध्ये मी देखील डाळ पूर्ण वाटून घेत आहे. या डाळीमध्ये देखील अर्धी वाटी पाणी घालून छान अशी बारीक आणि स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी बारीक अशी पेस्ट तयार झाली आहे. तर पातेल्यामध्ये घालून डाळ आणि तांदळाचं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. याच मिश्रणातून तुम्ही तीन प्रकारचे पदार्थ देखील करू शकता. साधारण क्रिस्पी आणि स्पॉन्जी असा डोसा तयार करू शकता आणि याच पिठाचा वापर करून तुम्ही ढोकळा देखील करून घेऊ शकता. चवीला एक नंबर ढोकळा तरी चवीला खूपच भारी लागतो आणि आप्पे देखील या पिठाचे खूप सुंदर चवीला लागतात. तर आपण हे पीठ रात्रभरासाठी भिजवून ठेवूया म्हणजे आंबवण्यासाठी. तर पातेल्यामध्ये डाळ तांदूळ छान अगदी एकजीव करून घेतला आहे. तर आपलं सकाळपर्यंत हे पीठ छान फुलेल. तर मी इथे एका डब्याचा वापर केला आहे. हवं तर तुम्ही मोठ्या पातेल्याचा देखील वापर करू शकता. हे पातेलं माझं छोटं पडलं होतं त्यामुळे मी इथे एक मोठा पाच ते सहा किलोचा असा डबा घेतला आहे आणि त्यामध्ये हे पीठ आहे ना फर्मेंट करण्यासाठी ठेवून देणार आहे रात्रभर. तर झाकण लावून ठेवून देणार आहोत. तर आता इथे बघू शकता डब्याच्या अगदी खाली असं पीठ आहे. आता सकाळपर्यंत बघू शकता अगदी डब्याच्या वरपर्यंत पीठ आलेलं असेल. तर झाकण लावून गरम ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. तर इथे बघू शकता सकाळी इथे सकाळचे सात ते आठ वाजले आहेत आणि आपलं पीठ अगदी फुलून वर आलं आहे. तर इथे बघू शकता डब्याच्या वरपर्यंत पिठाचं झाकण उघडलं तर डब्याच्या वरपर्यंत पीठ आपलं फुलून वर आलं आहे. तर इथे बघू शकता अगदी पीठ आपलं फसफसीत वर आलं आहे आणि खूप जास्त हलकं देखील हे पीठ आपलं इथे तयार झालं आहे. तर ह्याचेच आता आपण आप्पे तयार करून घेणार आहोत. तर एका इथे मी पातेल्यामध्ये थोडंसं पीठ काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. पिठामध्ये आपण चवीनुसार मीठ घातल्यानंतर त्याला छान मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला याच पिठामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची किंवा शिमला मिरची जे काही घालून घ्यायचं असेल ते देखील या पिठामध्ये घालून छान असे आप्पे तयार करून घेऊ शकता. पण इथे मी साधेच आप्पे तयार करून घेत आहे. तर इथे आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवलं आहे गॅसवर आणि एक एक चिमूटभर असं तेल घालून घेतलं आहे, अर्धा चमच्याचाही कमी, किंवा तुम्ही ब्रशने देखील आप्पे पात्रांना तेल लावून घेऊ शकता. तर इथे आपलं एक एक करून आपण आप्पे पात्र छान चमच्याच्या साहाय्याने भरून घेणार आहोत. तर कधी तुम्ही आप्पे करचाल ना तर अशा पद्धतीचे आप्पे घरी नक्कीच ट्राय करा. तुम्हाला आणि तुमच्या मुलांना देखील अशा पद्धतीचे आप्पे नक्की आवडतील. तर इथे गॅस मी लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे आणि पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण लावलं आहे. तर इथे बघू शकता पाच ते सहा मिनिटं झाली आहेत आणि आपले आप्पे फुलून छान वर आली आहेत. तर इथे बघू शकता मी हाताने देखील काढत आहे, लगेचच आपले आप्पे छान असे पलटत आहेत. तर इथे चमच्याचा वापर करायचा आहे कारण आप्पे गरम आहेत आणि मग चमच्याने आपल्याला उलटवून घ्यायचे आहेत. एका बाजूने छान वरून क्रिस्पी असे झाले आहेत तर दुसरी बाजूही आपण छान क्रिस्पी होईपर्यंत त्याला छान शेकवून घेणार आहोत आप्पे पात्रामध्ये. तर अशाच पद्धतीने आपण सर्व आप्पे तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता खालची बाजू आपली छान भाजून झाली आहे, तर दुसऱ्या बाजूने देखील आपण भाजून घेणार आहोत. तर इथे साधारण दुसरी बाजू भाजण्यासाठी एवढा काही वेळ लागत नाही, साधारण दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली जी वरची बाजू जी आहे ती आपण खाली केलेली ती लगेचच भाजली जाते. तर दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि एक साधारण वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर आपले खालून आप्पे छान शिजले देखील आहेत. तर इथे बघू शकता मी आप्पे इथे मी आपलं आप्पे पात्रातून काढून देखील दाखवत आहे. अगदी इथे त्याचा कलर चेंज झाला आहे आणि आपले आप्पे आतपर्यंत छान शिजले देखील आहेत. तर इथे बघू शकता आप्प्यांना छान जाळी देखील आली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही किती फार सुंदर अशी जाळी आली आहे. तर आप्पे इथे मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवत आहे. अतिशय सर्व आप्प्यांना छान अशी जाळी आली आहे आणि आप्पे आतपर्यंत छान असे शिजले देखील आहेत. तर मुलांच्या डब्याला किंवा तुम्ही घरी नाश्त्याला देखील अशा पदार्थ अशा पद्धतीचे आप्पे घरी नक्की ट्राय करा. तर इथे मी तुम्हाला एक आप्पे तोडून दाखवते. तर इथे बघू शकता आतमधून सुद्धा अतिशय स्पॉन्जी असे झालेले आप्पे तयार झाले आहेत इथे. तर इथे मी तुम्हाला संपूर्ण आप्पे तोडून देखील दाखवत आहे. तर इथे बघू शकता किती आतपर्यंत आप्प्यांना छान अशी जाळी तयार झाली आहे. तर आतपर्यंत आपले आप्पे छान शिजले देखील आहेत आणि खुसखुशीत, हलके आणि चवीला खमंग लागणारे इथे आप्पे तयार झाले आहेत. तर तुम्ही हवं तर चटणी सांबारसोबत देखील खाऊ शकता. तर तर इथे कमी तांदूळ आणि जास्तीच्या डाळ्या वापरून शरीराला अतिशय प्रोटीन आणि फायबरयुक्त देणारे आप्पे इथे तयार झाले आहेत. तर Mane recipe Solapurचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मिक्स डाळीचे प्रोटीन आप्पे कसे वाटले कमेंट करून देखील सांगायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला देखील नक्की सबस्क्राईब करा. याच पिठातून मी तुम्हाला डोसा देखील करून दाखवणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही डोसा देखील मी कशा पद्धतीने आणि खूप वेगळा असा डोसा तयार करून घेणार आहे. आजवर कुणीही डोसा दाखवला नसेल इतका चवीला सुंदर, खमंग, टेस्टी, क्रिस्पी असा डोसा इथे मी तुम्हाला डोस्याची रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा वेगळा डोसा आहे. तर हा फरसाण डोस्याची रेसिपी इथे मी दाखवली आहे. तर इथे मी फरसाण डोस्यासाठी लागणारे साहित्य घेतले आहेत. तर इथे मी घरी डोस्याची चटणी तयार करून घेतली आहे. बटाट्याची भाजी देखील इथे करून घेतली आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर. ही डोस्याची चटणी जी घेतलेली आहे ती चवीला एक नंबर डोसा लागतो या चटणीमुळे. तर जर चटणी तुम्हाला व्हिडिओ जर सेपरेट बघायचा असेल तर त्याने कमेंट करून नक्की सांगा. तर मी त्यांच्यासाठी डो मसाला डोशाची चटणी नक्की करून पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर जितके कमेंट येतील तितके मी डोस्याची चटणी तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. तर चला तर मग आपण व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता इथे डोशाला आपण सुरुवात करून घेणार आहोत. तर इथे मी फरसाण घेतला आहे. फरसाणमध्ये मी लसूणचा जो फरसाण असतो तो फरसाण घेतला आहे. तुमच्याकडे जो पण अवेलेबल फरसाण असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर इथे फरसाणला मी मिक्सरमधून बारीक अशी पूड तयार करून घेतली आहे फरसाणाची. तर आपण याच डाळीचे जे मिश्रणाचं आपण पीठ तयार केलं होतं त्यापासून आप्पे देखील फार सुंदर झाले आहेत. तर त्याच पिठापासून डोसा देखील करून दाखवणार आहे. तर इथे सुरुवातीला थोडंसं तव्यावर हे कांद्याने किंवा वांग्याच्या देठाने इथे तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी वांग्याच्या देठाचा वापर केला आहे आणि तव्याला छान असं सर्व बाजूने तेल लावून घेतलं आहे. तर इथे मी डोस्याचं बॅटर घालत आहे. डोस्याचं बॅटर घातल्यानंतर एकाच डायरेक्शनने आपला डोसा पसरवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता एका डायरेक्शनने डोसा फिरवल्यानंतर डोसा अगदी गोल आणि आतपर्यंत आता स्पंजी असा झाला आहे.
तर इथे आपण यावर एक चमचा तेल घालून घेणार आहोत डोश्यावर. हवं तर तुम्ही बटर देखील घालू शकता. बटरने देखील डोश्याला चव अतिशय छान येते, पण इथे मी तेल घालून घेतलं आहे. आणि आपण ही डोश्याची जी चटणी तयार करून घेतली आहे ही सर्वात स्पेशल अशी चटणी आहे माझी. या चटणीमुळे डोश्याला चव अप्रतिम अशी येते आणि चवीला देखील एक नंबर डोसा मसाला डोसा लागतो. तर तुम्ही हॉटेलमध्ये जरी गेलात ना, अशा पद्धतीची डोश्याची चटणी जरी तुम्हाला मिळणार नाही, इतकी आपली घरगुती पद्धतीची चटणी चवीला टेस्टी लागते. तर घरगुती पद्धतीची डोश्याची चटणीची रेसिपी हवी असेल तर कमेंट करायला सांगायला अजिबात विसरू नका. तर इथे आपली बटाट्याची भाजी मी साध्या पद्धतीनेच करून घेतली. जशी आपण नॉर्मल बटाट्याची भाजी करतो तशाच पद्धतीने इथे बटाट्याची भाजी करून घेतली होती. बटाट्याची भाजी सर्व डोशाला छान स्प्रेड करून घेतली आहे आणि चटणी देखील आपण सर्व डोशाला छान स्प्रेड करून घेतली आहे. तर आपण तयार करून घेतलेल्या मिक्सरमधलं जे फरसाण आहे त्याची पूड आपण सर्व डोशावर पसरवून घेतली आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. तर बारीक चिरलेला कांदा घातल्यानंतर त्यावरून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. तर या डोशावर तुम्ही खिसलेलं गाजर किंवा बीटरूटसुद्धा खिसून घेतलेलं घालू शकता आणि एकदम डोसा आपला पौष्टिक आणि चवीला एक नंबर असा लागतो. तर इथे डोशाचं वरून मी थोडंसं टोमॅटोचं केचप देखील घालून घेत आहे. टोमॅटो केचपने देखील आपला डोसा चवीला खूप सुंदर असा लागतो. तर इथे आपला डोसाची खालची बाजू छान अशी क्रिस्पी झाली आहे. तर आपण काय करणार आहोत, डोसा आता पलटवून घेणार आहोत. तर इथे झाला आपला मसाला डोसा. तर असा डोसा तुम्ही हॉटेलमध्ये जरी गेलात तरी पण असा डोसा मिळणार नाही. घरामध्ये हा चवीला इतका सुं इतका सुंदर चवीला अप्रतिम लागणारा डोसा तुम्ही बाहेरसुद्धा याची चव कधीच घेतली नसेल. बाहेरच्यापेक्षा देखील हा असा घरातल्या साधासुद्धा पद्धतीने केलेला डोसा चवीला खूप सुंदर असा लागतो. तर अशा पद्धतीची डोश्याची रेसिपी घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप वेगळी अशी रेसिपी आहे. तर इथे बघू शकता एकाच पिठापासून इथे आपण क्रिस्पी असा डोसा तयार करून घेतला आहे. तर मी डोस्याचे छान असे व्यवस्थित काप तयार करून घेत आहे. तसं आपल्याला हॉटेलमध्ये मिळतो तशा पद्धतीचा इथे मी डोस्याचे काप तयार करून घेतले आहेत. या डोशाला बांबू डोसा असेही म्हटलं जातं. तर इथे आपण उभ्या आकारामध्ये त्याचे काप उभे असे ठेवून घेतले आहेत. त्यावर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि फरसाण देखील मी इथे यावर घालून घेतले आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडेसे त्यावर टोमॅटोचे सॉस किंवा टोमॅटोचा केचप घालून घ्यायचा आहे. चवीला खूप सुंदर लागणारा डोसा आहे हा.
हा डोसा तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला किंवा रात्रीचा जेवणाचा कंटाळा असेल आला असेल तर अशा पद्धतीचा डोसा करून खाऊ घालू शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला देखील तुम्ही अशा पद्धतीचा डोसा करून घेऊ शकता. हा डोसा दिसायला जितका सुंदर दिसतो तितकाच तो खायला देखील खूप अप्रतिम आणि एक नंबर चवीचा लागतो. तर इथे मी डोशाची चव देखील तुम्हाला सांगत आहे. डोसा चवीला खूप खमंग असं लागत आहे. आतमध्ये त्याच्या जे फरसाण वगैरे आपण चटणी वगैरे जी काही घातली आहे त्याची देखील चव डोशामध्ये छान उतरली आहे आणि डोसा चवीला खूप सुंदर असा लागत आहे आणि आप्पे देखील आपले चवीला खूप सुंदर असे लागत आहेत. तर एकाच पिठाच्या फॉर्मेटनुसार आपण इथे डोसा आणि आप्पे याची रेसिपी दोन रेसिपी करून दाखवली आहे. तर Mane recipe Solapurचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.